हा, रातले वरला मग. हा ना, त्यांना साठे बाई म्हणतात. हा. नाही, मी शे ना, पण मी वाजेस मग शेतनं वाजणार त्यांसाठी. हा. असं त्या बाबा तिच्या म्हणजे अशी तब्येत वगैरे आहे. हा, त्या बाबांना त्या म्हणणार म्हणजे. हा. बाकी काय चालू? हा. असं आहे का? बरोबर. हा ना.
गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू.